मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्वामींना तुमचा एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने आपण त्या एक मिनिट सेवा करायला हवी. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ बोलले तरी ती सेवा लाख मोलाची असते. तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी सोपी सरळ सेवा मित्रांनो. सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप. या क्रमांकाला खूप कमी वेळ लागतो. मित्रांनो, जर तुम्हाला अकरा माळी सुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. त्यानंतर तारक मंत्र एक वेळा बोलावा. बस तुम्हाला दोन कामं करायची आहेत. श्री स्वामी समर्थ जप अकरा माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस. फक्त तुम्हाला या दोन गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायच्या आहे. श्री स्वामी समर्थ.